Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
देव तारी,त्याला कोण मारी. कोरड्या विहिरीत पडलेला राष्ट्रीय पक्षी मोरास जीवदान. आज दिनांक पंचवीस सहा दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास चांदवड तालुक्यातील वाकी बुद्रुक येथील कोरड्या विहिरीत मोर पडलेला आढळला. मारुती पंढरीनाथ वाकचौरे यांनी मोर पडल्याची माहिती पोलीस पाटील रत्नापोळ यांना दिली. त्यांनी त्वरित ही माहिती सामाजिक कार्यकर्ते वन्य प्राणी मित्र चांदवड तालुका प्रतिनिधी भागवत झालटे यांना फोनवर माहिती दिली. झालटे यांनी कोणताही विलंब न लावता येवला वनपरिक्षेत्र अधिकारी अक्षय म्हात्रे साहेब यांच्याशी संपर्क साधला. भागवत झालटे यांनी शेतकऱ्यांना रस्सीच्या सहाय्यानं मोराला व्यवस्थित काढण्यास सांगितले. मारुती पंढरीनाथ वाकचौरे हे स्वतः विहिरीत खाली उतरून शर्तीचे प्रयत्न करून मोराला सुरक्षित वर काढून वाचवण्यात यश मिळवले. मोराच्या मानेला मार लागल्याने जखमी स्थितीत होता मोर, परंतु सावध होता. बहुतेक तो दोन दिवसांपूर्वी त्या विहिरीत पडलेला असावा, कारण दोन दिवसांपासून त्या विहिरीत मोराचा आवाज येत होता, अशी माहिती स्थानिकांनी दिली. मारुती वाकचौरे यांनी मोराला सुरक्षित वरती काढल्यानंतर त्यांनी त्या मोराला पाणी पाजले व आपल्या घरी सोडले व आपल्या घरी आणले. नंतर चार वाजता उशिरानं वन विभागाची गाडी आली व मोराला वन कर्मचाऱ्यांच्या ताब्यात देऊन उपचारासाठी वन विभागात पाठवण्यात आले. येथील स्थानिक रहिवासी धनंजय वाकचौरे, किरण वाकचौरे व मारुती वाकचौरे यांनी मोरास बाहेर काढण्यास मदत केली. वृत्तसंकलन विभाग, हिंदवी स्वराज्य न्यूज, मी मयुरी घोलप, चांदवड.